ठाणे शहरात एका डंपरने मोटारसायकलीला दिलेल्या धडकेमध्ये ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या युनिट 5चे पोलीस हवालदार सुनील रावते (45, राहणार सावरकरनगर, ठाणे) आणि दुचाकीवर त्यांच्यासोबत जाणारी मीमा रामपूरकर राहणार विटावा, ठाणे या दोघांचा मृत्यू झाल्याची घटना बुधवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. रावते यांच्या घटनेने ठाणे पोलीस वर्तुळात हळहळ व्यक्त होत आहे. अपघातानंतर डंपर चालक पसार झाला असून त्याचा शोध घेण्यात येत असल्याची माहिती वर्तकनगर पोलिसांनी दिली. रावते हे गेल्या काही वर्षांपासून ठाण्यातील सावरकरनगर भागात वास्तव्याला आहेत. त्यांनी वसंत विहार परिसरात नवीन घर खरेदी केले होते. याच घराच्या रजिस्ट्रेशनसाठी ते सकाळी घरातून सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास बाहेर पडले. निबंधक कार्यालयात घराची नोंदणी करण्याचे सहाय्य करणाऱ्या मीमा रामपूरकर या महिलेसह ते त्यांच्या मोटरसायकलीवरून जात वर्तकनगरच्या दिशेने जात होते. त्याचवेळी त्यांच्या दुचाकीला कोरस टॉवर जवळ भरधाव वेगाने आलेल्या एका डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये रावते आणि त्यांच्या सोबत असलेली महिला दोघेही गंभीर जखमी झाले. या दोघांनाही तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र या दोघांचाही मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या दोघांचे मृतदेह ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठविण्यात आले आहेत. या अपघाताला कारणीभूत असलेल्या डंपर चालकाविरुद्ध वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश कदम यांचा report, Buland Police Times, Thane.